नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय छात्रसेनेच्या वार्षिक रॅलीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार संबोधित. युवा शक्ती विकसित भारत अशी या रॅलीची यंदाची संकल्पना. वक्फ सुधारणा विधेयक 2024 साठी स्थापित संयुक्त संसदीय समितीची आज होणार बैठक. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी संहितेची अंमलबजावणी. मुंबई किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. वेळ आणि इंधनाच्या बचतीबरोबरच प्रदूषण कमी करण्यासाठी हा मार्ग महत्त्वाचा ठरणार, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून कोणतीही सक्ती नाही, महिला आणि बालविकास विभागानं केलं स्पष्ट. इटलीच्या यानिक सिनरनं सलग दुसऱ्यांदा पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद. जर्मनीच्या अलेक्झांडर झ्वेरेवचा सरळ सेटमध्ये पराभव. आणि महिलांच्या 19 वर्षाखालील T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघ उपांत्य फेरीत दाखल. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात.